कोल्हापुरात लक्ष्मी पॅलेस या राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जन्मस्थळी छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावर आधारित वस्तुनिष्ठ संग्रहालय उभारण्यात आलंय. त्याचा लोकार्पण सोहळा सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती निमंत्रक वसंतराव मुळीक यांनी माध्यमांशी बोलताना दिली. 21 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता हा कार्यक्रम सुरू होईल. या पार्श्वभूमीवर शाहू स्मृतीस्थळी राजर्षी शाहू सलोखा मंच व अखिल भारतीय मराठा महासंघ तसेच विविध सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली.
राजर्षी शाहू जन्मस्थळ संग्रहालय लोकार्पण सोहळा 21 फेब्रुवारी रोजी आयोजित केलेला आहे. हा सोहळा कसबा बावडा येथील लक्ष्मी विलास पॅलेस या ठिकाणी शाहू महाराजांचा जन्म झाला होता. त्या ठिकाणी शाहू महाराजांच्या जीवनचरित्रा आधारित असे वस्तू संग्रहालय अत्यंत ताकदीनं आणि लोकांना अभ्यासपूर्ण व्हावं असं या ठिकाणी तयार केलेलं आहे. तर याचा जो लोकार्पण सोहळा आहे हा शाहूप्रेमींच्या म्हणजे मोठ्या संख्येनं सहभागानं व्हावा यासाठी आज कोल्हापुरातील शाहूप्रेमींची बैठक शाहू समाधीस्थळ या ठिकाणी पार पडली. या ठिकाणी शाहूप्रेमींच्या आणि विविध समाज बांधवांच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी दसरा चौक येथून 21 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता दसरा चौक येथून अत्यंत ताकदीनं सामाजिक समतेचे दर्शन, शाहू समतेची ज्योत रॅली करून केली जाणार आहे. या रॅलीमध्ये शाहूप्रेमींनी मोठ्या संख्येनं सहभाग निर्णय झालेला आहे. त्यामुळं हा लोकार्पण सोहळा कोल्हापूरच्या परंपरेला सर्वसमावेशक असा होणार आहे आणि त्यामध्ये जनतेनं मोठ्या संख्येनं सहभाग व्हावे असे आपल्या माध्यमातून मी आवाहन करीत आहे.